आणि आपण पाहणार आहोत आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. Pune महापालिकेचा ट्रक खड्ड्यात पडलाय. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालंय. Pune महानगरपालिकेचा हा ट्रक अचानक कोसळला. जमिनीखाली सिटी पोस्ट आवारामध्ये असणाऱ्या पेविंग ब्लॉकवरती हा उभा हा ट्रक उभा होता. पेविंग ब्लॉक अचानक कोसळल्यानं ट्रक देखील हा ट्रक देखील जमिनीखाली गेलाय. महापालिकेचा मैला साफ करणारा हा ट्रक होता. पुण्यातल्या सिटी पोस्ट आवारामध्ये ही घटना घडली. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी रोहन कदम आत्ता माझ्यासोबत आहेत. रोहन, पुण्यातली ही घटना आहे आणि नेमका हा प्रकार काय होता, कधी घडला आणि आत्ता काय स्थिती आहे?
प्रशांत, अगदी बरोबर आहे, कारण का पुण्यातील अतिशय मध्यवर्ती भागामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे.
जी
मध्यवर्ती भागामध्ये असणाऱ्या बुधवार पेठेतील सिटी पोस्ट परिसरामध्ये हा ट्रक जो आहे तो मैला वाहण्यासाठी या ठिकाणी आलेला होता आणि हा ट्रक सिटी पोस्टच्या या आवारामध्ये म्हणजे गेटमधून आतमध्ये हा ट्रक जो आहे तो महापालिकेच्या वतीने लावण्यात आला. ड्रायव्हर देखील या ठिकाणी बसल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि अचानकपणे जे आहे ते पेव्हिंग ब्लॉक खाली गेल्यामुळे हा ट्रक देखील जमिनीखाली गेल्याचं पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेट्रोची जी भूमिगत लाईन आहे ती भूमिगत लाईन याच ठिकाणाहून गेली आहे, त्यामुळे कदाचित मेट्रोच्या कामामुळे हे सगळं झालंय की काय असा प्रश्न जो आहे तो सध्या उद्भवताना पाहायला मिळतोय.
जी
परंतु हा मोठा जवळपास सात ते आठ टनाचा असणारा हा ट्रक अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि तो अचानकपणे असा जमिनीखाली गेलेला पाहायला मिळतोय. जमिनीखाली काहीसं पाणी देखील या ठिकाणी पाहायला मिळते आणि Pune महानगरपालिकेचा हा ट्रक आहे आणि हा ट्रक अगदी काही वेळापूर्वी या ठिकाणी आलेला होता आणि तो जो आहे तो या ठिकाणी लावल्यानंतर अचानकपणे जे आहे ते पेव्हिंग ब्लॉक खाली गेलेले आहेत.
जी
सध्या महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी आलेत, अग्निशामक दल या ठिकाणी आले, पोलीस यंत्रणा आली आणि यांच्याकडून हे सगळं काम केलं जाते. आपल्यासोबत काही महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात.
जी
नेमकं सर, कशामुळे हे सगळं झालेलं पाहायला मिळतंय, सध्या काय काम सुरू आहे?
आता जस्ट चालू आहे. आम्ही कॉलवरती कॉल अटेंड केलेला आहे. आमचे सेंट्रल फायर ब्रिगेड म्हणून रेस्क्यू अँड जस्ट कसबा फायर इंजिन कसबाचे अशा आमच्या दोन गाड्या आणि पंधरा सेवक जवान हे ऑलरेडी इथं आलेले आहेत.
पण मेट्रोचं काम देखील या ठिकाणी सुरू आहे, भूमिगत मेट्रो गेले, त्यामुळे अचानकपणे कोसळल्याचं पाहायला मिळतंय का?
नाही, बरोबर आहे, पण अजून तरी आम्हाला तसं काही समजलेलं नाही. ऑलरेडी आता क्रेन पण आपण मागवलेले आहे या ठिकाणी. तर मेट्रोचे काही अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहेत. ते आल्यानंतरच आपल्याला त्या बाबतीत माहिती कळेल आपल्याला की नक्की काय आहे.
अच्छा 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 अतिशय एक्सक्लुझिव्ह माहिती जी आहे ती मिळते की आपला जो अंदाज होता की मेट्रोचं काम या ठिकाणी जात आहे आणि मेट्रोच्या अधिकाऱ्यांना देखील अग्निशामक दलांनी जे आहे ते या ठिकाणी पाचारण केलेलं पाहायला मिळतंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वर्धेचं ठिकाण आहे, अनेक नागरिक या ठिकाणी येत असतात, अनेक लोक या ठिकाणी ये जा करत असतात.
रोहन, ज्या परिसरामध्ये तुम्ही आत्ता आहात, जिथं घटना घडली तिथे तुम्ही आत्ता आहात, ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला त्या ट्रकमध्ये कोणी होतं का आणि आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये सुद्धा कोणी होतं का? कारण ज्या पद्धतीने ही घटना दिसते आता आपल्याला चित्रांमध्ये त्यावरून हे गंभीर प्रकरण आहे.
अगदी बरोबर आहे. महानगरपालिकेचा ट्रक ड्रायव्हर जो आहे तो या ठिकाणी होता अशी माहिती मिळते.
जी
तो या ट्रकमध्ये बसलेला होता हा सगळा प्रसंग घडताना अशी देखील प्राथमिक माहिती मिळते. आपण त्यांचा देखील शोध घेणार आहोत की हे नेमकं कसं घडलं. परंतु या ठिकाणी जे आहे ते आपण पाहिलं तर हे सगळं सिटी पोस्टचं पार्किंग आहे. या ठिकाणी टू व्हीलर जे आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये लावल्या जातात.
जी
मध्यवर्ती भाग आहे आणि याच ठिकाणी हे संपूर्ण सिटी पोस्ट आहे. या ठिकाणी येणाऱ्यांची संख्या देखील जास्त असते आणि हा सगळा प्रकार घडला त्यावेळेस इथं सुदैवाने इतर कोणत्या गाड्या दिसत नाहीयेत आता, किंवा कदाचित या गाड्या देखील काढल्या गेल्या असू शकतात. परंतु हा ट्रक पार्किंगसाठी म्हणून सिटी पोस्टच्या आवारामध्ये आलेला होता आणि ट्रक उभा केल्यानंतर काही क्षणामध्ये जे आहे तो हा ट्रक जमिनीखाली अचानकपणे कोसळला. त्यामुळे ड्रायव्हर देखील यातून जो आहे तो सुदैवाने बचावलेला पाहायला मिळतोय. परंतु आता जिथे उभे आहोत त्या ठिकाणचे देखील पेव्हिंग ब्लॉक सुरक्षित आहेत की नाही हा प्रश्न सध्या उद्भवतोय.
जी
कारण का जी माहिती आपण घेतली होती, आपण जी माहिती सांगितली होती की मेट्रोचं भूमिगत काम जे आहे ते याच लाईनवरून गेलेलं आहे.
जी जी नक्कीच
शिवाजीनगर ते स्वारगेटचं मेट्रोचं भूमिगत काम याच भागातून झालेलं आहे.
नक्कीच
इथूनच मेट्रो जे आहे ते स्वारगेटकडे जाते. त्यामुळे भूमिगत कामामुळे कुठेतरी या सगळ्यामध्ये पोकळी निर्माण झाली का आणि त्यामुळे ते अचानकपणे हा सगळा पेव्हिंग ब्लॉकचा भार जो आहे तो जमिनीखाली गेला का आणि त्यामुळे हा ट्रक देखील जमिनीखाली गेला का, हा पाहणं संशोधनाचा विषय आहे.
जी नक्कीच रोहन,
प्रशांत.
नक्कीच नक्कीच महत्वाची गोष्ट आहे. आणि रोहन, या सगळ्या बातमीवरती आणि एकूणच प्रकरणावरती तुम्ही लक्ष ठेवून राहा. आपण नंतरच्या बातमीपत्रांमध्ये या संदर्भातल्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत ते घेणार आहोत.